कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आताची थेट दृश्य पुण्यातली ही दृश्य आहे. पुण्यामध्ये महानगरपालिकेच्या मेट्रो स्टेशनवर आंदोलन सुरू आहे. आंदोलनकर्त्यांची पोलिसांकडून समजूत काढण्यात येते. आताची थेट दृश्य पुण्यातली आपण पाहतोय. तर पुण्यामध्ये मेट्रोच्या रुळावर येत राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं.
हे घे मागे सरका ना दोन मिनिट. ये ना पुढे. घे रे. विविध मागण्यांसाठी राष्ट्रवादीने आंदोलन केलेलं आहे आणि पुण्यातील मेट्रो स्टेशनवर हे आंदोलन सध्या सुरू आहे. अ, आपण जर बघितलं तर या सर्व आंदोलकांनी मेट्रो जी आहे ती रोखून धरलेली आहे आणि जाळीवरून उड्या मारण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी केला जातोय. खाली अग्निशामन दल असेल, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावरती पुणेकरांनी ही बघण्यासाठी गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीतच ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आपण जाणून घेणार आहोत आणि या आंदोलनकर्त्याचं काय म्हणणं आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे.
लैंगिक अत्याचार थांबला पाहिजे.
आपण जर बघितलं तर आंदोलक जे आहेत ते या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत. काय मागणी आहे?
मागण्या आहे बघा आमच्या सगळ्या.
रोजगारासाठी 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 सामान्य माणसांना आणि गरीब लोकांना अजिबात हे नाहीये, शिक्षण नाहीये आणि शिक्षणाचं शिक्षण शिक्षण असून पण आहे ना त्यांना नोकरी नाहीये.
आपण जर बघितलं तर हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. अ, युवक जे आहेत ते मेट्रोवरती चढले.
आमची मागणी आहे सर्वसामान्यांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, लैंगिक अत्याचार थांबले पाहिजेत, सर्वसामान्य मोफत शिक्षण मिळालं पाहिजे. लक्षात घ्या, आज लोकांना नोकऱ्या नाही आहेत, पदवीधर लोकांना नोकऱ्या नाही आहेत, पदवीधर उपाशी मारतात. काल एखादी आत्महत्या केली, त्याच्या आई आमच्या समोर आली, इथं उभी आहे, त्यासाठी आलो आम्ही. पदवीधरांना नोकऱ्या नाहीये, सरकार तळागाळात बघत नाही, अदानी अंबानीकडे बघतंय सरकार. लैंगिक अत्याचार.
तुम्ही तुम्ही
मी मेलो तरी चालेल, पण सर्वसामान्य तरुण तरुणींना रोजगार मिळाला पाहिजे, याच्यासाठी मी मरतोय. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा अट्टर मावळा आहे, जनतेच्या हितासाठी रस्त्यावर उतरलोय, त्यामुळे आम्हाला सर्वसामान्यांना न्याय मिळाला पाहिजे.
काय काय काय
रोजगार मिळाला पाहिजे. आमची मागणी हीच आहे.
आमच्या या मागण्या
आमच्या मागण्या ह्या आहेत, बेरोजगारांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे.
येतोय येतोय येतोय. तुम्ही माझ्यावर दादागिरी करताय, मी जनतेच्या हितासाठी आवाज उठवतोय. इथं मेलो तरी चालेल, पण जनतेला न्याय मिळवून देणार. छत्रपती शिवाजी महाराजांचा अट्टर मावळा आहे, जनतेच्या हितासाठी रस्त्यावर उतरलोय, त्यामुळे मी घाबरत नाही. sharad pawar साहेबांनी सांगितलं, वेळ पडली तर एकटा लढ, पण सर्वसामान्यांना न्याय मिळवून दे. त्याच्यासाठी मी येतोय येतोय येतोय.
आपण जर बघितलं तर हे आंदोलक जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी पूर्णतः मेट्रो जी आहे ती रोखून धरलेली आहे. या ठिकाणी पोलीस अधिकारी असतील मोठ्या प्रमाणावरती तैनात. काय मागण्या आहेत तुमच्या? काय मागण्या साठी?
सगळे जे मास्टर्स केलेले वगैरे मुलं आहेत, मुलं मुली आहेत, त्यांनाच नोकऱ्या नाही आहेत. आम्ही पण सगळे मास्टर्स केलेले आहेत, शिक्षण केलेले आहेत, आम्हाला नोकऱ्या नाही आहेत. सगळ्यांसाठी आज तो एकटा मुलगा लढतोय. आम्ही मुंबईवरून आलेलो आहोत, त्याला न्याय देण्यासाठी आज हे लोक आम्हाला जायला सांगतायत. तुम्ही त्याला सपोर्ट केला पाहिजे.